नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज अठरा सप्टेंबर, पाहूयात राज्यातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील सोयाबीनचे ताजे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ नाही घेता माहितीला लगेच सुरुवात करूयात. बाजार समिती उमरेड, जात पिवळा, आवक तीस क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. बाजार समिती लातूर, जात पिवळा, आवक चार हजार दोनशे तीन क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे एक्क्याण्णव रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती यवतमाळ, जात पिवळा, आवक एक्केचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. बाजार समिती अमरावती, जात लोकल, आवक पाचशे बावीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पस्तीस रुपये. बाजार समिती नागपूर, जात लोकल, आवक तीन क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक अकरा क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये. बाजार समिती चिखली, जात पिवळा, आवक बत्तीस क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आत्ताचे मिळालेले सोयाबीनचे ताजे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजचे बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.